मित्र हो नमस्कार. आपण बघत आहात S T V nine news. पुन्हा एकदा सर्व प्रेक्षकांचं मी चॅनलवरती स्वागत करतो. मित्र हो, आपण आहोत आत्ता उमराणे येथील लक्ष्मीनारायण लॉन्स येथे. या ठिकाणी प्रहार संघटनेचे गणेश निंबाळकर यांचा आभार मेळावा आयोजित केला असून प्रथम या मेळाव्यासमयी श्री गणेशाला वंदन करत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मेळाव्याला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी उमराणेचे दिव्यांग बांधव देवा पगार यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन गणेश निंबाळकर यांचा सत्कार करून या मेळाव्याला सुरुवात करण्यात आली. बघूया सविस्तर.
गणेश निंबाळकर यांच्या उमराणे येथील आभार मेळाव्यात शेतकरी प्रश्नांवर आक्रमक भूमिका. देवळा तालुक्यातील उमराणे येथे प्रहार संघटनेचे गणेश भाऊ निंबाळकर यांच्या वतीने आभार मेळावा पंचवीस डिसेंबर रोजी लक्ष्मी नारायण लॉन्स येथे संपन्न झाला. विधानसभा निवडणुकीत शेतकरी प्रश्नांना आणि मातीच्या समस्यांना घेऊन आक्रमक भूमिका मांडणाऱ्या निंबाळकरांना प्रहार संघटनेने उमेदवारी दिली होती. या निवडणुकीत पंचावन्न हजार आठशे छप्पन्न मतदारांचा कौल मिळवूनही त्यांचा निसटता पराभव झाला. मेळाव्यात निंबाळकर यांनी आपल्या मतदारांचे आभार मानत आगामी काळात शेतकरी व जनतेसाठी संघर्ष अधिक तीव्र करण्याचा निर्धार व्यक्त केला. जात आणि धर्माच्या नावावर होणाऱ्या निवडणुका तसेच धनशक्तीचा प्रभाव याविरुद्ध लढण्याची गरज त्यांनी मांडली. शेतकऱ्यांच्या समस्या आणि खाजगी कंपन्यांशी संलग्न अधिकाऱ्यांच्या कार्यशैलीवर त्यांनी जोरदार टीका केली. लोकशाहीची हत्या झाली आहे असे म्हणत त्यांनी बेरोजगारी, शेतीमालाचे कोसळलेले दर, पेट्रोल डिझेलचे वाढलेले भाव आणि सरकारच्या लाडकी बहीण योजनेवर प्रश्न उपस्थित केले. निंबाळकर यांनी जनतेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचे आश्वासन दिले. उपस्थित कार्यकर्त्यांनी पुन्हा नव्या जोमाने शेतकरी व जनतेसाठी कार्य करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
भाऊ, प्रथमतः आमच्या एस नाईन न्यूजवरती आपले स्वागत आहे. आज जर बघितले तर विधानसभा उलटून काही काळ झाला, त्याच्यात आपण दुसऱ्या क्रमांकावर येऊन थांबले, तरीही आपण शेतकऱ्यांसाठी दोन दिवसापूर्वी आक्रमक भूमिका घेतली. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांशी संवाद साधला. आज पुन्हा हा आभार मेळावा आयोजित करण्यात आला आणि आपण कार्यकर्ते, मित्र व शेतकऱ्यांशी या ठिकाणी संवादही साधला. नक्की या मेळाव्याचे उद्दिष्ट काय, की पुढील एकोणतीसच्या उमेदवारीसाठी आपण या मेळाव्यात नक्की काही मोर्चा बांधणी केली का, नक्की काय सुसंवाद साधला?
नमस्कार. खरं तर हा आभार मेळावा म्हणजे हा हितचिंतकांनी परत एकदा सुसंवाद साधण्यासाठी दिलेली संधी होती. आभार कसे मानायचे यांचे? माझ्याकडे आभार मानायसाठी काहीच नाहीये. जवळपास छप्पन्न हजार मतदारांनी दाखवलेला विश्वास महाराष्ट्रात वेगळेपणाचा विश्वास आहे. निवडणुकीच्या ज्या असलेल्या पारंपरिक चौकटी आहे त्या मोडून छप्पन्न हजार लोकांनी त्या ठिकाणी एका सरळ मार्गानं शुद्ध अंतःकरणानं दिलेली शक्ती म्हणजे हे छप्पन्न हजार मतदान आहे. यामध्ये कदाचित पराभव हा शब्द आम्हाला त्या ठिकाणी दिसतोय, परंतु अंकगणितात फक्त पराभव झालेला आहे. पण अशा मार्गानं निवडणूक लढवलेला आम्ही पहिलेच निवड उमेदवार या निवडणुकीत दोन हजार चोवीसच्या असू शकतो. कदाचित असतीलही दुसरे, परंतु दिसत नाहीये. त्यामुळं या निवडणुकीत अशा पद्धतीचा पहिलाच उमेदवार होण्याचं भाग्य मला या छप्पन्न हजार मतदारांनी दिलेलं आहे. त्यांचे आभार माझ्याकडे मानण्यासाठी काहीच नाहीये. मी नित्य त्यांनी दिलेली मला ही जागा आहे, त्या जागेचं जे प्रामाणिकपण आहे ते टिकून ठेवण्यासाठी कसोशीने प्रयत्न करीन, एवढं सांगण्यासाठी इथं आलो होतो. राहिला गोष्ट सुसंवादाचा, आमच्यात विसंवाद नव्हताच, त्यामुळं सुसंवाद नेहमी होता राहील आणि सुसंवादाच्याच मार्गाने आम्ही जी लोकांची कामं आहेत ती सोडवण्याचा आटोकाट प्रयत्न करू, जीवापाड प्रयत्न करू, हेच या ठिकाणी आम्ही संवादात सांगितलं. आणि ज्याही सहकाऱ्यांनी, ज्या सवंगड्यांनी मोठ्या शितापीनं सगळ्या प्रकारचे प्रलोभनं, सगळ्या प्रकारचे आमिष, सगळ्या प्रकारचे दबाव त्या ठिकाणी झुगारले, त्यांना लाथाडलं आणि आमच्या पाठीशी पाठबळ उभं केलं, त्यांच्याशी बोलण्यासाठी आम्ही कधीही येतोच, येत राहू. आणि तोच हा ठिकाणचा सुसंवादाचा धागा होता, तो त्यांच्याशी साधला आणि त्यांनी बऱ्याच गोष्टी आमच्याशी मनमोकळ्यापणानं सांगितल्या गेल्या. एकंदरीत राज्यभरात निवडणुका कशा झाल्या आणि आपली निवडणूक कशी, मोठ्या उत्साहानं सांगत होते. आम्हाला घरच्यांनी मोठ्या सन्मानानं वागणूक दिली. नाहीतर निवडणूक झाल्यानंतर शक्यतो घरामध्ये विसंवाद तयार होतो, वेगवेगळ्या व्यसनाच्या माध्यमातून तरुण त्या ठिकाणी घरात तंटे निर्माण होतात. ते झाले नाही, आम्हाला जिव्हाळा निर्माण झाला, आमची नवीन टीम तयार झाली. असं उत्साहानं बोलणं कदाचित हे आमच्या निवडणुकीचं आउटपुट आहे, कदाचित नाही खात्रीनं सांगतो हे आउटपुट आहे.
आणि ते आउटपुट निश्चितच व्यवस्थेशी संघर्ष करायला मोठ्या शितापीनं उभं केलंय आणि तेवढ्याच ताकदीनं ते पुढे येईल.
आपण जर बघितलं तर या ठिकाणी अनेकांनी मनोगत व्यक्त केली. त्या ठिकाणी आपले कार्यकर्ते असो किंवा मित्र असो, जे काही काळजातले शब्द त्यांच्या मुखातून बाहेर पडले, खरं तर बघण्यासारख्या या गोष्टी किंवा ऐकण्यासारख्या त्यांचे जे विषय होते, एकोणतीसचा विषय या ठिकाणी पुन्हा पुन्हा ते शब्द बाहेर पडत होते. नक्की पुढच्या प्रवासाबद्दल काय सांगाल?
नाही, निवडणूक हा आमच्या याच्यातला अंतिम टप्पा कधीच नव्हता. एकोणतीस चोवीस असं काही विजन नाही आमचं. हे बघा, पराभव कोणता आहे? दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत Ganesh nimbalkar पराभूत झाला, हा पराभव नाहीये. पण निवडणुकांच्या लागूनच त्रेपन्न रुपये किलोनं विकला जाणारा कांदा पंधरा रुपये बारा रुपये किलो विकला जातो, हा सगळ्यात मोठा पराभव आहे. हा एका व्यक्तीचा पराभव आहे, हा अख्ख्या समाजाचा पराभव आहे, शेतकऱ्याचा पराभव आहे, राष्ट्राचा पराभव आहे. ही गोष्ट लक्षात येत नाही का? ती गोष्ट जिंकू सुद्धा शकतो जर विजेता असलेला व्यक्ती, अधिवेशन चालू होतं आणि इकडे तुमचे बाजार पडत होते, त्या अधिवेशनामध्ये तो त्या जिव्हाळ्यानं तो प्रश्न मांडला गेलेला दिसला नाही. त्या जिव्हाळ्यानं ते निवेदन निवेदन कोण दिली पाहिजे? निवेदन सामान्य माणसानं, अधिकारी असलेल्या माणसाकडे निवेदन दिली पाहिजे. अधिकारी असलेलीच माणसं निवेदन जर देत असतील तर मांडायचा कोणी प्रश्न? हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला गेला पाहिजे. आ तो जो विषय आहे ना तो चघळला गेला पाहिजे. एकोणतीस चोवीस हा टप्पा नाहीये, तर पंधरा आणि त्रेपन्न कांद्याचे एवढे बाजारात तूट निर्माण होणं, त्या खिशाला तो झळ बसणं हा महत्वाचा टप्पा आहे. याच्याकडे लक्ष वेधलं गेलं पाहिजे. आमदार होणं ही कदाचित कोणाची तरी अम्बिशिय अम्बिशन असू शकते, महत्वाकांक्षा असू शकते, तो त्याचा वैयक्तिक भाग झाला. आमची ती अम्बिशन नव्हती, नसणार आहे. आमची अम्बिशन काय? शेवटच्या घटकापर्यंत, कष्टकऱ्यापर्यंत त्याचा अधिकार मिळवून देणं, त्याचा हक्क मिळवून देणं, आणि त्याचा अधिकारच आहे. जर दोन हजार चौदा पासनं पेट्रोल डिझेलच्या किमती किती वाढल्या ते सगळं तुम्ही विसरून गेला आणि तुम्हाला कांद्याचे बाजार दहा वीस रुपयानं वाढले तर लगेच लक्षात येता. हे लक्षात तुमच्या राहतं. बाकीच्या निविष्ठा, पेट्रोल, डिझेल, गॅस, अमकं तमकं, सोयाबीनचे दर तितकेच आणि सोयाबीनच्या तेलाचे दर कुठे गेले? या गोष्टींकडे लक्ष वेधणं हा खरा विजय आहे आणि तो विजय नोंदवण्यासाठी सभागृहाचा वापर करणं हा खऱ्या अर्थानं त्या लोकांच्या प्रती असलेला जिव्हाळा आहे, त्या मतदाराचा खरा हक्क आहे आणि त्या मतदाराच्या प्रतिनिधीनं तो तिथं नोंदवला पाहिजे. या टप्प्याकडे आमचं लक्ष आहे. एकोणतीस आमचं कधीही लक्ष नव्हतं, चोवीस सुद्धा आमचं लक्ष नव्हतं. आम्हाला दररोज या संघर्षामध्ये विजयी व्हायचंय, त्याच्याकडे आमचं लक्ष आहे.
विधानसभा निवडणुका पार पडल्या, त्याचे निकालही बाहेर आले. त्याच्यामधून भाजप सरकारचं जर बघायला गेलं तर अनेक आमदार त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत बहुसंख्येने. वाटतं का नक्की जर आता मुद्दा जर पुन्हा पुन्हा गाजतोय की ईव्हीएमचा मुद्दा गाजतोय, काय नक्की वाटतं तुम्हाला? वाटतं का ईव्हीएमचा हा प्रॉब्लेम असू शकतो?
हे बघा, प्रॉब्लेम काय आहे हे सगळ्यांना माहित आहे. इतक्या अंतराच्या निवडणुका नव्हत्या, निवडून कोण येणार हे जर कोणाला माहीतच नव्हतं. पाच दहा हजाराच्या अंतरानं, पंधरा हजाराच्या अंतरानं निवडणुका होणार होत्या. पण एकाएकी असं काय झालं? कोणी म्हणतं पंधराशे रुपयानं त्या ठिकाणी चमत्कार केला. पंधराशे रुपयानं चमत्कार केला तर ती गोष्ट चर्चेला का गेली नाही?
पंधराशे रुपये ज्या घरातले जात आहेत त्या घरातले साठ हजार रुपये लोकांच्या डोक्यात आहे ना, ते लगेच विसरणारं डोकं नाहीये. अशा अनेक शंका घेणाऱ्या गोष्टी निश्चित त्यात आहे. पण शेवटी लोकशाहीनं दिलेला कौल आहे असं समजून आम्ही तो मान्य केला, सगळ्यांनीच मान्य केला. पण यात जर असंच गौड बंगाल असेल तर ती पब्लिकनं हातात घेतला पाहिजे तो विषय, कारण पक्ष व्यक्ती या गोष्टी बाहेर नाही काढू शकत. जर अति सर्वत्र वर्जतम हे जर असंच अति व्हायला लागलं तर निश्चित सामान्य माणूस या गोष्टी बाहेर काढील आणि याला न्याय भेटेल. आम्ही परत सांगतो, निवडणुका हे संपत्ती राखण्यासाठी संपत्तीवाल्यांनीच केलेलं एक नाटक ढोंग आहे, त्या प्रवाहात आम्हालाही वाहावं लागतं. परंतु त्या पलीकडेही जाऊन संघर्ष कष्ट करणाऱ्या लोकांसाठी निवडणूक हा एक पवित्र मार्ग आहे आणि त्या पवित्र मार्गानं त्या लोकांना यशस्वी करणं गरजेचं आहे. एक व्यक्ती यशस्वी होते निवडणुकीत आणि बाकीच्यांचं काय, त्या बाकीच्यांना यशस्वी होण्यासाठीचा मार्ग आहे. असा चोरी चुपे डाव पेचानं त्यांच्यापासून हा मार्ग लांबवला नाही गेला पाहिजे, असं प्रामाणिक मत एक नागरिक म्हणून आम्ही या ठिकाणी नोंदवतो. घेतलेली शंका सगळ्यांच्याच मनात आहे, मात्र त्याच्या संदर्भात काय केलं पाहिजे हे कुणालाही कळत नाहीये.
आपण मगाशी बोलता बोलता एका शब्दामधून आपण बोललात की एक इंग्लिश मीडियमचा जो अध्यक्ष, नक्की हा शब्द खासदारांकडे वळतो असं नाही वाटत?
शंभर टक्के का आपण ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतो त्या भागाची बाजू मांडताना कस लावला पाहिजे, त्या पद्धतीने ती गोष्ट गेली पाहिजे. आणि त्या मी ज्यावेळेस कोणीतरी टीव्ही चॅनलवाल्यांनी मला विचारलं होतं की बुवा भगरे सर एवढ्या आघाडीने, मी त्याच वेळेस म्हटलं होतं जितकी लोकप्रियता भारतीताईंना होती तितकीच त्यांची घटती लोकप्रियता मतातून दिसून आली, म्हणजे तेवढे मतं कमी पडले. आज तेच कमी पडलेले मतं कदाचित भगरे सरांना भविष्यातली घटती लोकप्रियता असेल, कारण हा प्रश्नच मोठा जिव्हाळ्याचा. दिंडोरी लोकसभा मतदारसंघ आहे ना, हा प्रचंड शक्तीवाला लोकसभा मतदारसंघ आहे, कारण याच्यात देशाच्या राजकारणाचा बिंदू असलेला मटेरियल असलेला कांदा इथं आहे, लक्षात असू द्या. तोही कोरडा शेतकरी, कोरड्या भागाचा शेतकरी कांदा पिकवतो. डिसेंबरमध्ये कोण मार्केटला येतं? कोरड्या भागात. त्याच्यामुळे त्याच्या डोक्यात जर एकदा तिडीक गेली ना तर तिडीक प्रचंड भयान आहे. म्हणून सांगितलं मगाशी, जर तुमचं पोरगं जिल्हा परिषदेत शिकतंय आणि तुम्ही इंग्लिश मीडियमचे अध्यक्ष व्हायला गेले तर पोराचं नुकसान होणार आहे, या पोरांचं नुकसान होत आहे.
जनतेमधून असे चर्चा आहे की जरी विधानसभा पार पडल्या असतील, गणेश भाऊ निंबाळकरांचा प्रभाव त्या ठिकाणी झालेला असेल, आमदार सारखेच ते काम करतात, एवढंच आहे की ते विधानसभेमध्ये जाऊ शकत नाही, ते माणसामध्ये राहून ते आमदारकी गाजवत आहेत. याबद्दल काय जनतेचे जे प्रश्न आहेत याच्याबद्दल काय सांगाल?
हे बघा, आमदार म्हणजे काय हो, पब्लिकनं दिलेली शक्ती आहे. त्यामुळं आमदार हे कवच कुंडल आहे आणि हे कवच कुंडल धारण करण्याची क्षमता एका व्यक्तीत आहे, पण धारण कशामुळे होतं तर पब्लिकमुळे होतं. त्यामुळे ते पब्लिक देतेही आणि काढून घेतेही. त्यामुळं आमदारकीत रमणाऱ्यांपैकी आम्ही नाही, आम्ही माणसात रमणारी माणसं आहोत. कारण आमची माणसं काय पद्धतीनं जगतात ते जगणं, जर कोणी म्हणत असेल ना मी खूप लोकांचं दुःख सांगतो, नाही, ते दुःख आम्ही भोगतो म्हणून सांगतो, ते माझं दुःख आहे.
संख्या माझी जास्त होऊ लागली, त्याला मी काय करणार? हे दुःख भोगणाऱ्याची संख्या अचाट अफाट आहे. त्या दुःख भोगणाऱ्या अचाट अफाट शक्तीचं त्या ठिकाणचं प्रतिबिंब म्हणजे आमदार आहे. त्याच्यात मग्न होऊन चालणार नाही. ते सुख उपभोगण्यासाठी आमदारकी नाहीये, तर त्या सुखाच्या अभिलाषेच्या पुढे जाऊन या सगळ्या लोकांच्या पर्यंत त्यांचं होणारं नुकसान भरून देण्यासाठीचा मार्ग म्हणजे आमदारकी आहे. ते शस्त्र आहे. ते शस्त्र एकाच धारेनं चालून चालणार नाही. ते दुधारी आहे. एका बाजूला ज्यानं मत दिलं त्याचंच त्या ठिकाणी शोषण करते आणि ज्याचं काही कारण मत नसताना सुद्धा ते मजा करते. हे मजा आणि शोषण यातला चांगला दुवा म्हणून कष्टकऱ्यापर्यंत ती आमदारकी पोहोचली तर खरी आमदारकी. आमदारकी मिरवायची गोष्ट नाहीये. आमदारकी या लोकांच्या कामात येण्यासाठी, युटिलाइज करण्यासाठी, उपयोगितेत आणण्यासाठीची शक्ती आहे, ती आणावी याच्यासाठी आमदारकी. ते माझ्यासारख्यानं आमदार व्हावं कधी डोक्यातही नव्हतं. त्या हवाही घुसली नाही आणि जाणारही नाही. हा तसं जर काही झालं तर निश्चित आमदारानं आमच्या भागाचं प्रतिबिंब, प्रतिनिधित्व म्हणून त्या व्यासपीठावर नांदवावं, नोंदवावं, रुळवावं, त्या लोकांच्यापर्यंत ते पोहोचवावं याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
परंतु देवळा तालुक्याला आताही मंत्रिपदाची एक कुठेतरी अपेक्षा दिली गेली होती, पण मंत्रिपद भेटलं नाही.
हे बघा, मंत्रिपद भेटणं न भेटणं हा त्या पक्षाच्या ध्येय धोरणाचा भाग आहे. शेजारी येवल्याला मंत्रिपद आहे म्हणून कांदे लावायचे बंद झालेत का हो त्या लोकांचे? त्या कांदे लावणाऱ्याला तेच दुःख आहे, त्या कांदे काढणाऱ्याला तेच दुःख आहे, त्या आदिवासीचं कष्टकऱ्याचंही तेच दुःख आहे. केंद्रीय मंत्रिपद भारतीताईंना आलं म्हणून आमचं काही चुक भोग चुकले का? भोग आमचे तेच आहेत. मी परत परत सांगतो, व्यक्तिगत विकास म्हणजे मंत्रिपद. त्या मंत्रिपदाच्या माध्यमातून येणारं सुख म्हणजे राजकारणाचे लाभार्थी. पण थेट प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत पोहोचण्याचं, आर्थिक सुख देण्याचं माध्यम म्हणजे शेतपिकाचे भाव, शेतमालाचे भाव. त्याच्याकडे लक्ष वेधा ना, अधोरेखित करा ना, रिमार्क करा ना. मंत्री होणं ही अम्बिशियस एका व्यक्तीची अम्बिशन आहे, पण एवढ्या लोकांच्यासाठी ती अम्बिशन कामात नाही येणार. हजारो वीस हजार कोटीचे काम आले चांदवडमध्ये, ह्यांचा काय फायदा? पण एका रात्रीत दोन हजार कोटीचं नुकसान होतं. ते नोट दोन हजार कोटीचं नुकसान ह्या लोकांचं आहे. ह्याच्याकडे लक्ष कोण वेधणार? त्याच्याकडे लक्ष वेधलं पाहिजे, ते नोंदवलं पाहिजे, त्या दुरुस्ती केली पाहिजे, ते दोन हजार कोटी नुकसान होऊ नाही दिले पाहिजे. याच्यासाठी ते मंत्रीपद, ते आमदारकी कामात आली तर खऱ्या अर्थानं. नाहीतर मग आमदार मंत्री काय कमी आहे काय? सगळे महाराष्ट्रातलेच आहेत, कुठं पाकिस्तानातले आहे? ते सगळे महाराष्ट्रातले. शेजारी मंत्रीपद आहे, त्या येवल्यातले मी सांगितलं ना, येवल्याला काय मंत्रीपद आहे, त्याचं त्याचे भोग चुकले का? मालेगावला मंत्रीपद आहे, भोग चुकले का त्या लोकांचे? त्या मंत्रीपदातनं ते व्यक्तिमत्व पुढे आलं, ते साहेब झाले, हे साहेब झाले, हे शिपाईच आहे ना, त्यांचं शिपाई पण कुठे आहे? याच्यासाठी आपल्याला ते आमदारकी कामात आली पाहिजे.
नक्कीच. शेवटचा माझा एक प्रश्न आहे की आपण दोन दिवसापूर्वी उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आंदोलन केलं, लिलाव थांबवून शेतकऱ्यांशी तिथेही संवाद साधला, ठिकाणी काही निवेदनं दिले गेले किंवा प्रत्यक्ष काही संसदमध्ये जाऊन काही भांडले, परंतु अजूनही कांद्याच्या भावामध्ये कुठलाही फरक पडताना दिसून येत नाही. पुढची जी दिशा आपण बोलला होता की पुढं एक आंदोलन पुन्हा छेडलं जाईल, पुढच्या आंदोलनाची काही नवीन दिशा वगैरे काही ठरवली आहे?
हा, निश्चित आम्ही प्रत्येक बाजार समिती त्याच्या अनुषंगाने असलेले शेतकरी यांच्याशी चर्चा करत आहोत. मात्र बाजार समिती बंद करून आंदोलन करणार नाही, कारण शेवटी हा एक बाय प्रोसेस मटेरियल चालत राहिलं पाहिजे. उगाच एखाद्या ठिकाणी माल फुगवून आणखी त्याच्यावरती परिणाम होणारा दोन चार शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी नुकसान होतं त्या क्षणाला, ते आपण होऊ देणार नाही. एक निश्चित आंदोलन मात्र आपण उभं करणार आहोत. ते कसं आणि काय ते शेतकऱ्यांसोबत चर्चा करून पुढे जाऊ. ते कदाचित एक जानेवारीला होईल, पाच जानेवारीला होईल का कधी होईल हे आत्ता नाही ठरवणार, मात्र धोरण नक्की निश्चित ठरवलंय. ते एकतर प्रांत कार्यालय आम्ही गाठू, विभागीय कार्यालय गाठू अथवा मंत्रालय गाठू. किती शक्ती आमच्या सोबत येते, किती सामग्री आमच्या सोबत येते, किती शिबंदी आमच्या सोबत यायला तयार आहे, हे बघून आम्ही तो निर्णय घेऊ. शेवटी सभागृहामध्ये बच्चूभाऊ नाही आहेत आणि बच्चूभाऊ नसल्यानं थोडासा आत्मविश्वास कधी कधी डळमळतोय, पण कदाचित बच्चूभाऊंना आम्ही साथ घातली, शेतकऱ्यांनी साथ घातली तर सभागृहात दिसणारे बच्चूभाऊ आमच्यासोबत रस्त्यावर येऊ शकतात हा विश्वास आहे. ते नेतृत्व इथं लाभलं तर कदाचित आम्ही on your mark set go कधीही कोणत्याही क्षणाला कुठेही निघू, एवढं मात्र या ठिकाणी सांगतो.
खूप खूप धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
काय सांगा?